सावंतवाडी तालुक्यातील साठेली देऊळवाडी येथील बस स्टॉपच्या बाजूला वेंगुर्ल्यावरून सकाळी पाच पन्नास वाजता सुटणारी पणजी वास्को जाणारी एस टी बस आणि चिरे वाहतूक करणारा आयशर ट्रक यांच्यात जोरदार धडक बसून साटेली देऊळवाडी येथील रस्त्याच्या वळणावर आज सकाळी साडेसहा वाजण्यासुमारास अपघात घडला. या अपघातात बसमधील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून बसमधील प्रवासी विश्वनाथ पांडुरंग केरकर वय वर्ष चौतीस राहणार मळेवाड केरकरवाडी यांच्या पायाला दुखापत झाल्याने तसेच आयशर ट्रक चालक विजय धनसिंग पवार वय वर्ष एकोणचाळीस बिजापूर यांना उपचारासाठी मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर डॉक्टर अदिती ठाकर यांनी औषधोपचार करून त्यांना घरी पाठवले. अपघात घडल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत प्रवाशांना बाहेर काढले आणि वाहतूक सुरळीत केली. बसमधील प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून दोन्ही गाड्यांचे दर्शनी भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातग्रस्त बसमधून जवळजवळ एक्केचाळीस प्रवासी प्रवास करत होते. दोन्ही गाड्या धडकल्यानंतर रस्त्यावर काचांचा सडा पडला होता. केवळ दैव बलवत्तर म्हणून मोठा अनर्थ टळला. बसमधील प्रवाशांच्या किरकोळ दुखापतीवर ते निभावलं गेलं. अपघाताची माहिती मिळताच सातार्डा पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक श्रीरंग टाकेकर, सुभाष नाईक, कॉन्स्टेबल राहुल बर्गे घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र सध्या सगळीकडे रस्त्याच्या दुतर्फा झाडी वाढल्याने वाहन चालवताना वाहन चालकांची तारांबळ उडत असल्याचे देखील येथील ग्रामस्थांनी सांगितले. एखादे वाहन अचानक समोरून आल्यास या वाढलेल्या झाडीमुळे ते दिसत नाही. यामुळे बांधकाम विभागाने तत्काळ दखल घेऊन रस्त्याची दुतर्फा वाढलेली झाडी तात्काळ तोडण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी यावेळी केली आहे. Madan Morkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.
कळशे ओतून धुवून टाकलं.
काय कोणाक झाला काय?
हा होय तर तो मला वाटतं मरे केरकार, विश्वनाथ केरकार गेलो तर.